झेप मराठी, आरसा महाराष्ट्राचा.
बीडच्या मस्साजोग गावाचे सरपंच संतोष देशमुख हत्याकांडाने संपूर्ण राज्याला हादरवून सोडले. संतोष देशमुख यांच्या शवविच्छेदनाचा अहवाल नुकताच समोर आला. त्यात देशमुख यांचा मृत्यू अतिरक्तस्रावाने झाल्याचे म्हटले आहे. आठ पानांचा हा अहवाल वाचल्यावर संतोष देशमुख यांना किती छळ करून भयंकर पद्धतीने मारण्यात आलं याची कल्पना करता येऊ शकते. आरोग्य विभागाने संतोष देशमुख यांचा पोस्टमार्टम रिपोर्ट सीआयडी कडे सुपूर्द केलाय. त्यामुळे आता पुढे काय होणार याकडे सर्वांच्या नजरा लागून आहेत. या हत्याकांडात असे काही धागेदोरे समोर आले, त्यावरून या प्रकरणातील आरोपींचे काही थेट राजकीय नेत्यांशी संबंध असल्याचं बोललं जात आहे. नेमके कोण आहेत यातील आरोपी, नऊ डिसेंबरला नेमकं काय झालं जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी दिया आणि तुम्ही बघताय झेप मराठी. नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस चा दिवस. संतोष देशमुख हे आपल्या आत्याच्या मुलासह केजकडून मस्साजोगकडे येत होते. गाडीमध्ये संतोष डाव्या बाजूला बसले होते, तर आत्याचा मुलगा गाडी चालवत होता. एका टोल नाक्याजवळ अचानक संतोष यांच्या गाडीच्या पुढून स्कॉर्पिओ लावली गेली आणि पाठीमागून देखील एक गाडी लावली गेली. गाडीतून सहा जण उतरले आणि हातातील हॉकी स्टिक, लोखंडी रॉड, काठ्यांनी संतोष यांना मारायला सुरुवात केली. संपूर्ण गाडी फोडली, देशमुख यांना बाहेर काढलं आणि मारत मारत गाडीत घातलं. तोवर त्यांच्या भावाने धावपळ करत केज पोलीस स्टेशन गाठलं. मात्र तिथला अंमलदार चाळीस मिनिटांनंतर आला. त्यानंतरही त्याने तक्रार दाखल करून घ्यायला टाळाटाळ केली. बराच वेळ टाळाटाळ केल्यानंतर अखेर तक्रार दाखल करून घेण्यात आली. मात्र तोपर्यंत इकडे संतोष देशमुखांवर अत्याचार सुरूच होते. आमदार सुरेश धस यांनी विधान भवनात सांगितल्याप्रमाणे आरोपी देशमुख यांना हातात येईल त्याने मारत होते. त्याचे फुटेज सोशल मीडियावर व्हायरल देखील झाले. एक इंचही जागा संतोष यांच्या पाठीवर अशी राहिली नाही जिथे मारहाणीचे व्रण होते. संतोष देशमुख यांना वायरने, फायटरने मारण्यात आलं. त्यांचे डोळे देखील जाळण्यात आले. पकडण्यात आलेल्या आरोपी प्रतीक घुले याने कबुली दिली की संतोष देशमुख यांचा जीव जात नव्हता, त्यामुळे त्याने डब्ल्यू डब्ल्यू ई सारखे गुडघे उचलून देशमुख यांच्या छातीवर उड्या मारल्या, ज्यामुळे बरगड्या आत घुसून देशमुखांचा मृत्यू झाला. संतोष यांच्यावर करण्यात आलेल्या अत्याचाराची परिसीमा पाहायची झाल्यास जिल्ह्याच्या सिव्हिल सर्जन यांनी सांगितलं की जेव्हा एखाद्या व्यक्तीला जोरात मारहाण केली जाते तेव्हा त्याच्या शरीरातील नस वा धमनी तुटते, तेव्हा साधारणतः पंधरा ते वीस एम एल रक्तस्राव होतो. हा मुद्दा पाहिला तर संतोष देशमुख यांच्या शरीरातून तब्बल दोन लिटर रक्तस्राव झाला होता. जवळपास शंभर ते दीडशे वार त्यांच्यावर करण्यात आले होते. संतोष देशमुख हत्या प्रकरणात आतापर्यंत जयराम चाटे, महेश केदार, सुदर्शन घुले, प्रतीक घुले, सुधीर सांगळे, कृष्णा आंधळे, विष्णू चाटे यांचा सहभाग असल्याची माहिती समोर आली आहे. यापैकी जयराम चाटे, महेश केदार, प्रतीक घुले आणि विष्णू चाटे यांना पोलिसांनी अटक केली आहे.
विष्णू चाटेला पोलिसांनी बुधवारी बीड शहराजवळ ताब्यात घेतले होते. विष्णू चाटे हा धनंजय मुंडेंचा जवळचा माणूस वाल्मिक कराड यांचा निकटवर्ती असल्याचे सांगितले गेले. त्यामुळे आता या प्रकरणात वाल्मिक कराड यांच्यावर काय कारवाई होणार याकडे सर्वांच्या नजरा लागल्या असताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या गुन्ह्याचा मास्टरमाइंड कुणीही असला तरी त्याच्यावर कारवाई केली जाईल असे सांगत थेट त्याचे नाव घेत वाल्मिक कराड विरुद्ध जर पुरावे असतील तर तो कोण आहे, कुठल्या पक्षाचा आहे, त्याचे कोणासोबत फोटो आहेत याचा विचार न करता त्याच्यावर कारवाई होईलच असे आश्वासन दिलंय. त्यामुळे आता या हत्याकांडातील मास्टरमाइंडसह सर्व आरोपींना कठोरातली कठोर शिक्षा होईल अशी आशा आहे.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा झेप मराठी, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.